होय बघा.
मस्त मोठी मोठी भरलेली खेकडी घेऊन आलो.
बघा.
आपल्या रात्री अरे देवा.
द्या 100 रुपयाचे मला. रिक्षामध्ये नको मच्छीच्या.
नको ना, पान नाही करणार, बॉक्समध्ये आहे तुमचा रिक्षा आहे ना?
नाही, नको नको नको. हम्म.
हाय मी येतो.
स्वतःच ना, मग टेन्शन नाही. मग काय कोण नका ना, मी आता फिरून मग.
मस्तपैकी लक्षाने आणि धर्म्याने ताजी ताजी बोईटा आणल्या तिकाव.
कशी? होय,
ताज्या ताज्याच काय खराब नाही.
कशी?
50ची.
50चा वाटा दे. पिशवी नाही दे, आता कुठं आणू? माझं घर लांब आहे.
माहित नाही ना. ती बघा पिशवी, मावशी मावशी ती बघा, ती बघा, ती बघा, ती ना पिशवी.
काय आहे?
ती बारीक आहेत.
कुठं बारीक आहे?
नाही तर काय.
जा घे, घे. जा.
पैसे मग येतेस ना?
कुठं घर कुठला?
ह्या इथं.
हा ना समोरचा.
हा.
चालेल. ए लक्ष
कुठे चालल्या?
आ?
चालल्या कुठे तुम्ही?
त्या इथं जाता मामीक, ह्या मामीक जाता ते इकडनं फेरी घालून जाय होतं ना.
हो हो. हां, खाला बनवलाय. हो हाय मी आता. दोन टब भरून आणल्यात. सगळी बोईटात वाटतं. बोई बोई मासा, सगळी बोईच आहेत. तिकडं छोट्या बाबूला ऊन, सकाळचा कोवला ऊन देवासाठी आणलंय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळी सकाळी थंडीतनं आल्यावर गणेशनगर गावात, गाव गणेशनगर, तालुका जिल्हा रायगड. रेग्युलर देखतात त्यांना माहिती असेल गणेशनगर गाव. आज आपण जे नेहमीचं गावात ना ते सोडून पुढं पुढं पण भरपूर जाण्याची शक्यता आहे. सो नवीन गाव देखावला भेटण्याची शक्यता आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत देखा. आज आम्ही सुकाट, बोंबील, आंबारी आणि चिंबोरी आणल्यात. आपल्या खाऱ्या पाण्याचे चिंबोरी, मस्त भरलेली चिंबोरी आहेत. आता देखलीच तुम्ही. सो ती आणलं दिखावला आहे नाही आज. आणि आता गणेशनगर गावात परत आमच्या गावाची धर्मी आणि लक्षो घेऊन आल्यात बोईट मासं. सो ते पण गेल्यात इकाव. आता गणेशनगर गावात आहो. आजचो प्रवास कैसो होत आहे, आजचो दिवस कैसो जात आहे. आपलं Kokanांचं सुंदर सुंदर गाव देखत देखत मस्त. हे आता सकाळचं वातावरण आहे. जा भरपूर नशीब लागतं अनुभवला दररोज उगावतो सूर्य या कोवला निंबार. तर आता कासेखोल गावात आयलं इथे का लक्ष आणि धर्मी ऐसं गाड्यावर फिरतात ते लोक पण आता कासेखोलमध्ये इकला आणि चालले पुढच्या गावात ना. हे दोघा नवरा बायको सोबत मावरा इकावला फिरतात गावोगावी. तर यो कासेखोल गाव, कोण जास्ती माणसं नाही दिसत. आईने आता मस्तपैकी चाय पिल्ली आणि आता इकावला झाला. या खावं पण जमावलंय. हो, भाकरी आणि सुकट आणलंय आज पण, भाकरी आणि सुकाट. तर आता आम्ही चोरवलीच्या बौद्धवाडीत आलो. ही चारा दिसली ना की आपल्या नेहमीचा व्हिडिओ देखणार लगेच समजून जात असतील कंचो गाव आहे तो. इकडे मस्तपैकी बकऱ्या हात आणि इथं बारकी बारकी कराडा पण हात.
कसे 5 किलो?
100.
हा.
100.
घ्या अजून.
बदलले एवढे नाही पैसे नाही.
200 रुपये तिथं पहिले खारियाचं.
हा. अरे तो
दे अजून. हे ह्यात काय आहे?
बोंबील.
बोंबील बघू.
या घमेलात वत,
हात बोंबील त्याचा.
या घमेलात वत.
ह्यात काय आहे?
100 पाव.
बरं.
नाही हाय.
बरं आहे. हे मोठं मोठं खा. त्या नेरल्या नको मला.
मालताबाई, मोठे बोंबील ओशात लागतात.
नेरल्या तूच खा. ते माझी काम आहेत, मी काय करायचं. हे तुम्ही खा बाहेर, मला जाऊ दे. तुमच्याशी बदले दिलेत त्यात घ्या, असं कोण घाला. चल, माझी कामं करली. तुम्ही आता बरं खायला बसले.
दाबलान दाबलान दाबलान.
गणपतीचं बघ. दाबू कशी मी?
दाबलं ते बघ, खाली पडलं ते माझं आहे बघ. हा. चल.
अवघड जास्ती बोंबील.
हा. नंतर आवडत जास्त याला एक चमचा शोधून दे खाली, एकच दे पण भाजायला दे.
मान बोले बोल.
आत्ता भाकरी खायला शोधून काढतो म्हणजे चुलीत
बाबू तरी चुकाटन एक कुपा 150 आहे बोंबलांचा.
250 झालं ना तसं?
हो, 250.
नाही भाईजी बोलतं बटाटा वगैरे टाकून तर बनवतात हो आंबारी त्यांच्या इकडं. झिंगा क्या सब्जी बनाते या रस्सा?
सब्जी, हाँ वही रस्सा।
हाँ,
चावल से खाओ चाहे रोटी से खाओ।
कहाँ से हो आप?
मैं जब जाता हूँ, जब लखनऊ से।
लखनऊ. यहाँ पर कैसे फिर?
कल में भंगार का दुकान है ना राजूपुर।
अच्छा. तर राहिल्या बोरीचा माल या गावात. पायरो देखा किती मस्त सारावल्यात. आणि आहेत ना एकदम जबरदस्त गाव दिसतंय. इकडं माकराई गोंगाट केलं.
ये काटेंगे तो नहीं।
बिंदास मजे कर रहे हो बंदर. इकडं आजीनी भुतारो बनवायला घेतले. भंगार काढून ठेवले वाटतं बाजूला. विनंती को बॉटल निकाल के रखे आपके लिए ही शायद. आता गव मूंग सुकात घातल्यात आहेत ना. हे गावांचं दोन मंदिरं दिसतात इथे, काय या एक आहे आणि दुसरा इकडं आहे. गावात दोन मंदिरात मोठी मोठी. ही बारकी बारकी घरात का किती मस्त निसर्गरम्य वातावरणात आहेत. या मात्याचं घर आहे, या दगडांचं घर आहे, या मात्यांचं घर आहे. मस्त कौलारू घरात आणि पूर्ण आजूबाजूला डोंगर, नदी आहात आणि यो बोरीचा माल गाव. आपण भरपूर दिवसांनी या गावात आयल्या. तला तालुक्यांचं गाव आहे. आता मस्त एक पिंपलाचा झाड होता मोठा, बारका करून टाकलं त्याला. गावात आहे जयदास बुवांची ओळख आमच्या गावचे बुवा. आता नारळांची झाडा ते अशी तोडून ठेवल्यात, कोणासाठी तोडल्यात काय माहिती. बाकी एक शेजार आहे बोरीच्या मालावरचं. आणि या मामाही सांगला की आमची धर्मू काकी आता विकून गेली. सो आता आई पटकन येईल, थोडंसं राऊंड मारावं आणि आपलं ना पुढच्या गावात जावं लागेल. पोलावर माकार, या पोलावर माकार.
खेळताना पण सांभाळले वा.
मग गेलता नको.
मग पाहिजे.
दररोज भाकरी नाश्ता बिष्टा देता वाटतं रोज.
अरे बाबा, नाश्ता आपल्यालाच नेऊन खातील.
आपण बनवलेलं ठेवत नाही ना ते. हा.
गेला वाटतं बाहेर.
वरतीच गेला.
जाम त्रास देतात. ते काही एकदम बिंदास्त फिरतात. या ते काय सध्या माणसांपेक्षा जास्ती माकडांची संख्या आहे गावात. हे आहे ना पूर्ण दगडांचा घर आहे, त्याला कलर देखा किती मस्त केलाय. ते का मंदिराच्या खलत उभा आहे, कोणीतरी गाणी पण लावल्यात, आवाज येते. आता आहेत ना मला काय दिसला माहिती आहे, सगळी दगडांची घरा लाईनीत, 1 2 3 4 आणि या आता तुम्हाला दाखवला ता 5, म्हणजे मोस्टली घडा दगडांची आहे. आपण दगडाचाच घर आहे पाठीमागा. जे अजून पण दगडाची घरात बोरीच्या माल गावात जुनी घरा जे आता नाही बांधत. या देखा आता पण एक दगडाचंच घर या पण. आणि या श्री राधाकृष्ण मंदिर आहे, श्री राधाकृष्ण मंदिर. गावांचो एकमेव सर्वात मोठो बंगलो. बंगलो देखल्यावर काय गाव उसर गावांचो. आल्यावर उसर गावात, तालुका तहा. आणि उसर गाव सोडून एकदा पुढं गेलो ना की माणगाव तालुक्यांचं गाव चालू होतात. आता आम्ही उसर गावात आल्या. मस्त आजूबाजूला निसर्गरम्य डोंगर, झाडी आणि आहे उसरच्या गावात गेले इकावला. तर उसर गावात आपण भरपूर कमी येत असतो आणि आता तर भरपूर दिवसांनी आले. सो आतमध्ये गावात फिरून देखूया, कारण आपल्या बरंचसं नवीन सबस्क्रायबर पण आहात, त्यांच्यासाठी तर हे पूर्ण गाव नवीन असेल. उसर मस्त मंदा मंदा नारळीची झाडा, ही मातीची घरा, पूर्ण ठोकलांचा रस्ता आहे. आणि हे दरवाजा ना टाली, सगळी लोक शहराकडे. थोडीफार हात त्यांना आपण सुका टिकावची आणि पुढच्या गावात ना निघून जावाचा.
सुकट घे, बोंबील घे.
अगं पुढं जा, पुन्हा असा रस्ता आहे बघ, तसा खाली उतार, खाली पण गाव आहे.
खाली कुठला गाव आहे?
हाच गाव.
हां, खाली खाली गेलाय ना.
सुकाय बोंबील.
कोण आलेला काय सुकट घेऊन? कुठली?
मजगावची काकी सुकेत मजगावची.
हे दगडाचं घर, अडुलसाची झाडा,
सुकट घे.
पूर्ण रस्तो ठोकलांचा आहे गावात. कोंबडं कोंबडो कोंबडो कोंबडो, कसलंच मोठं कोंबडं आहे.
हो आलो. सुकट घे.
हे आपण एक दगडांचा घर आहे. आज भरपूर सारी घरात दगडी दगडी घरा दिखायला भेटली. कोलसं
होई या चूल पेटवली ताई.
कोलसं बिलसं ताटल्यात ठेवलं इथं.
हो वाट्यात ठेवल्या. सुकट घे.
इथे काय आता खलदी उतरायला डोंगर आहेत ना.
काय रो पाव किलो सुकट दिली आयु नळली पोरा.
फक्त पाव किलो सुकाट खपली एवढ्या मोठ्या गावात.
सुकट घे.
एक जुनी चाळ, चाळूच बोलतात ना याला, पूर्ण लाकडी घर आहे. तर आता आम्ही दहिवली गावात आलो. आज भरपूर गावांचं दौरा करावं झालं.
400 रुपये, 100 रुपये पावशेर.
होती ना वाढले आमचे मुंबईला.
वाशीची.
150 रुपये पाव.
देवलाशी नाही.
हां हां हां.
आंबा काही बाई.
अम्मा
हा
चिमटी बघ कशी मारते.
जाय.
चिमटी
पाव किलो.
हे पाव किलो.
हो.
पाव किलो तर आहे.
150. आणि तुम्हाला सुकट दे मावशे येत. बारीकच दे.
वरती वरती घे.
वाशीची बोल म्हणजे सगळं.
वरती वरती घे, वरती वरती घे. लय खाली बुकाय.
कोण आलेली काय सुकटवाली?
150. मग ठेवतो असून दे मग. 150 रुपये.
दहिवली गावची अंगणवाडी देखा, अंगणवाडी केंद्र दहिवली तालुका ता. तर पूर्ण रस्त्याच्या खालती हे गाव आहे दहिवली. किती मस्त वाटतं ना देखावला. पाठीमागा सगळं पूर्ण डोंगरच डोंगरात. यो डोंगर आहे ना, हे तळगड आहे आणि बाकीच्या आजूबाजूला गाव आहेत डोंगरांवरनं. आणि यातनं बरंचसं आसपासचं गाव पण दिसतात. आता आम्ही दहिवलीच्या बौद्धवाडीत आलो.
किलो नाही देत, किलो नाही असं वाट्यावर.
शिवडीला जाता हो काय तुम्ही खरेदी करायला?
जवळ आहेत ना.
तिथं कुठून येते मच्छी?
आपल्या इथं नाही.
ना जास्तीत जास्त माल इथलाच असेल.
नाही.
पावसाचा का अलिबाग नाही तर मग भाईंदर.
हा ना.
मला पाहिजे, मी आले.
काय?
सुक्कट.
अरे मावशी मान्य आहे, खेडापाड्यातले लोक आहेत आपली, आणि आपली लोक कशी, तो मी काय तुला काय मी बोललो नाही की मावशी दे म्हणून का बाबा तुझ्याशी काय कुठली बार्गिंग केली नाही मी.
नाही.
तुझा धंदा आहे, तुला परवडलं ठीक आहे, नाही परवडलं तर त्याच्याहून ठीक आहे.
टाक टाक त्याच्यावर टाक ना.
धंद्यामध्ये बार्गेनिंग होणारच.
मग तू एवढा दिवस येतेस म्हणजे काय,
100.
इथनं धंदा करायची, इथून घेऊन जायचे आजूबाजूच्या गावाला.
हा ना.
आपलं घर फेमस होतं.
तेव्हा मच्छी पण भरपूर मारायची.
कसं आता कसं मेहनत पण आहे, मच्छी आहे आणि भेटत नाही, आज महागाई झाली. पहिल्याच्या काय जमान्यामध्ये आकाश आहे खूप काय
उपाय.
कुपा मासा.
तू बरं करतोय हा बिझनेस सही आहे तुझा. एक नंबर आहे. तुमच्या इथला आणता हे घेऊन जा नंतर.
Haridasचेvlogs, Haridasचेvlogs. हां,
तुझं किती फॉलोअर्स आहेत आता?
13,000.
80 रुपये पाव किलो दिले पाहिजे सगळे. मी बोलू बारीक मार्केट आता चाललाय, जाऊ दे आता, एवढ्या लांबून येता तुम्ही घरपोच. जा लावायची 30 रुपये
संध्याकाळ होत चाललंय. ही दहिवलीची बौद्धवाडी.
पण चांगली आहे, गोरी पान आहे.
हां.
दिघी तुरबार मी भरडकोल.
हम्म.
अरे एवढे मोठे मोठे मुशे आणायचे आमचे लोक बाबांचे दोन
हो ना. वाशीवरून पण आणत असतील आपल्या.
वाशी असायची ना आपली, आम्हाला सख्खी असायची तिथे होती ना.
आंबार.
हम्म.
हाय हाय हाय.
इकडं बिडं आहेत.
तर दहिवलीच्या बौद्धवाडीत एकदम मस्त विक्री झाली, ऑलमोस्ट सगळा खपला, थोडीशी फक्त बारीक सुकाट राहिली. आईला कोणीतरी परत आवाज दिलो तेव्हा आता चाललंय परत, नाही तर निघालेलो गाडी घेऊन. हे मिररला ग्लोव्ज दे का कसे लावले, थंडी मुळे सकाळचं आणलेलं तो मिररलाच ठेवलाय. या दहिवलीच्या बौद्धवाडीतला विहार. दहिवलीच्या बौद्धवाडीतलं पण बरंच सबस्क्रायबर आहेत आपलं, जे शहरात ना आपले व्हिडिओज देखत असतात. आणि आज जवरही आमची सुकाट खरेदी केली, त्यांचं खूप खूप धन्यवाद. दुपारचं आता 3 वाजल्यात. आज मी खड्याल पण विसरून आले, त्यामुळं पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दिवसभराचा अजिबात टाईम नाही सांगला. कासेकोलला थोडंसं थोपलो आम्ही, सामान सुमान ठेवलेलं ना जाताना तिकडं, आता घेऊन चाललो. आणि आता इथपर्यंत ना या खावला कासेकोलला दिलेला.
काय तेच ना खावं तर खाता.
चल आता डायरेक्ट घरा. आम्हाला 4:15 वाजल्यात, आता पोचावलाच.
जाम आज घुमलो मी.
भरपूर गाव फिरला आज आम्ही, भाकरी आणि सुकाट खाऊन.
कधी
तो घरा जाऊन जेवू.
रोज जा तिकडे दे. जाम भरले अरे.
गोर खाना आहे ना आता, मुंगलाई धरला, चापाची फुला मागताय.
चल.
तर आम्ही 4:45 वाजता पोचलो आमच्या गावात.
यो कावऱ्या लोक आलो नाही होता इथं वास याला वास काहीतरी केले.
याचं नाव काय दिगा मामा?
अरे काय त्याचं नाव ठेवलं, पांड्या नाव दादा.
<laughs>
तो झाल.
पांड्याराम दादा, पांड्याराम दादा.
हो, तो झालो दादी. हा, पेन झाले, पेन पण खाय नाही.
हो काय.